नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मी तालुका प्रतिनिधी पांडुरंग वामन खोतकर.
बाजार सावंगी दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित प्रसिद्ध नागरिक व गावकरी व महिला मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष अर्जुन गायकवाड, उपाध्यक्ष आकाश गायकवाड, सचिव अरुण गायकवाड. जयंती निमित्त गावातील सर्व मान्यवर व लहानथोर विठ्ठल खरात, काळू गायकवाड, गोरख गायकवाड, प्रवीण गायकवाड, द्वारकादास धिवरे, रोहित मिलिंद नरोडे, बंडू जाधव, कारभारी नरोडे, पोलीस पाटील, कारभारी नरोडे, बाजार सावंगी सर्व महिलांचा व पुरुषांचा चांगला प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.
एक सेकंद, एक सेकंद थांबा.
पप्पा
फोटो काढ द्या.
अय, मा थांब.
अरे उभा राहा.
मा थांब. हे आहे पण मध्ये काढू द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.